नमस्कार मित्रांनो, काल परवा जसा मी व्हिडिओ टाकला की आपण पॉलिटी हा विषय शिकवण्यास सुरुवात करत आहोत. तर कसं आहे, पॉलिटी विषय सगळाच जे बारा टॉपिक दिलेले आहेत ते सगळेच विषय कशा पद्धतीनं आपल्याला वाचायचे आहेत किंवा कशा पद्धतीनं आपल्याला ते टायटल करायचे आहेत, येणाऱ्या एक्झामसाठी आपल्याला प्रश्न एखादा त्यावर पडला तर आपल्याला ते कशा पद्धतीनं टायटल करता येईल किंवा काय, तर मी ते सांगायचा मी प्रयत्न करेन. फर्स्ट आपण आपण सुरुवातीला काय करायचं, राज्यपाल या टॉपिकपासून सुरुवात करायची. तर असं का, कारण आपली जी परीक्षा आहे ती महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे राज्याशी रिलेटेड प्रश्न विचारते ना, मग त्यामुळं आपण काय करायचं आहे, पहिल्यांदा आपण राज्यपाल या टॉपिकपासून सुरुवात करायची आहे शिकण्यासाठी. तर पहिल्यांदा काय करायचं आहे मित्रांनो की राज्याचे घटनात्मक कार्यकारी जे प्रमुख असतात ते राज्याचे राज्यपाल असतात. आणि राज्यपालाचं कलम काय आहे की कलम एकशे त्रेपन्न ते कलम एकशे सदुसष्ट आहे. आणि कलम एकशे त्रेपन्नमध्ये राज्याला एक राज्यपाल असेल असं घटनेमध्ये तरतूद दिलेलं आहे. तसेच त्या पद्धतीनं सातवी घटना दुरुस्ती एकोणीसशे छप्पननुसार एका व्यक्तीचे एक किंवा दोन अधिक राज्यांसाठी एक सामायिक राज्यपाल म्हणून निवडण्याचा अधिकार राष्ट्रपतीला आहे. आणि तिची घटना दुरुस्ती मित्रांनो सातवी घटना दुरुस्ती एकोणीसशे छप्पननुसार आहे. कलम एकशे चोपन्नमध्ये राज्यपालाचे काही काही कार्यकारी अधिकार दिले आहेत. म्हणजे कार्यकारी अधिकार दिलेले म्हणजे काय की तुम्ही एक लक्षात ठेवा की तो नेमणूक करतो कार्यकारीमध्ये. नेमणूक कोणाकोणाची करतो, तो महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष निवड करतो, मंत्र्यांची निवड करतो, हा राज्य निवडणूक आयोग आयोग निवड करतो. पण ह्या सगळ्यांना जरी तो निवडत असला तर ह्या सगळ्यांना काढण्याचा अधिकार फक्त राष्ट्रपतींना आहे. तर कलम एकशे पंचावन्ननुसार राज्यपालाची नेमणूक होते. राज्यपालाची नेमणूक दिल्या. घटनेमध्ये अशी तरतूद दिली आहे की पहिला मी ते सांगतो, घटनेमध्ये अशी तरतूद दिली की घटनेमध्ये प्रौढ मतदान पद्धतीनुसार राज्यपालाची निवड करावी असं घटनेमध्ये दिले. पण राष्ट्रपती निवड करतो, नामनिर्देशित पद्धतीनं करतो, त्याच्या कुठल्याही राज्यपालाला कुठलेही मतदान करता येत नाही, कुठल्याही मतदानाने त्याची निवड होत नाही किंवा कोणाच्या शिफारशीने त्याची निवड होत नाही, तर राष्ट्रपती राज्यपालांची निवड करतो, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. कलम एकशे छप्पननुसार राज्यपालाची पदावधी दिलेली आहे. राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंतच ते पद धारण करतात, पदावधी घटनेने निश्चित दिलेला नाही. पण पाच वर्षा कालासाठी राज्यपालाची निवड होते, पण तो कालावधी निश्चित नाही किंवा त्यांचा कार्यकाल जो आहे तो निश्चित नाही, त्यांच्या पदाला कुठलीही सुरक्षा नाही. राजीनामा ते राष्ट्रपतींना देतात, त्यांचे पाच वर्षाचा कार्यकाल आहे तो निश्चित नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि कलम एकशे सत्तावन्ननुसार पात्रता दिल्या. घटनेमध्ये काय केले की तो पस्तीस वर्ष पूर्ण केलेला असावा आणि भारताचा नागरिक असावा असं घटनेमध्ये दिले. पण संकेतनुसार काय पाळलं जातं की तो लाभाचे पद धारण करू नये, राज्याबाहेरील असावा, निवड करताना सीएमशी चर्चा करावी असं संकेत पाळला जातो. पण कलम एकशे अठ्ठावन्नमध्ये शर्ती दिलेल्या आहेत, राज्यपालाची शर्ती दिलेल्या आहेत की तो संसदेचा किंवा राज्य विधिमंडळाचा सदस्य असू नये, पण तो अविभाज्य भाग आहे, एवढं लक्षात ठेवा. न्यायालयाचा जो मुख्य न्यायाधीश आहे तो राज्यपालाला शपथ देतो आणि बेचाळीसवी घटना दुरुस्तीनुसार राज्य मंत्रिमंडळाचा जसा सल्ला बंधनकारक आहे तसा बंधनकारक सल्ला राज्यपालांच्या बाबतीत नाही आहे मित्रांनो. आत्ता जी मी काय करतो तुम्हाला डाटा सांगितला की फास्टमध्ये की कलम एकशे त्रेपन्नमध्ये राज्याचा राज्यपाल, कलम एकशे चोपन्न कार्यकारी काय अधिकार काय, एवढंच विचारतात, ह्याच्या बाहेर काय प्रश्न येत नाही. आणि तुम्हाला मी स्क्रीनवर प्रश्न दाखवतो. मी आता जे तुम्हाला सांगितलं काय काय सलग कितीतरी एक्झाम झालेले आहेत, कितीतरी एक्झाम झालेले, मागचे पेपर सगळे तुम्ही उघडून बघू शकता की कशावर प्रश्न विचारले तोच मी तुम्हाला डाटा सांगितला. आणि एक सांगतो तुम्हाला, तुम्हाला एक ट्रिक देतो, तुम्ही स्क्रीनवर बघा, ही ट्रिक आहे. हे बघा, हा एक प्रश्न आला, हा प्रश्न आला, हा एक प्रश्न आला, एवढेच एवढेच विचारते. आत्ता मी जे आत्ता जे मी काय सांगितलं तर एक येणाऱ्या ग्रुप सीसाठी जी आपली एक्झाम आहे त्या अनुषंगाने मी वरचेवर तुम्ही परीक्षेला जाताना एक पाच ते दहा मिनिटं हा जरी व्हिडिओ बघितला तुम्हाला इतर घटकांवर मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करत आहे. तुम्ही बघू शकता आज हा राज्यपालावरचा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केला, तर रिव्हिजन म्हणून तुम्ही बघू शकता. जाता जाता फक्त एकदा हा व्हिडिओ जरी ऐकला तरी तुम्हाला या बाहेर प्रश्न सांगितला तो फक्त मागच्या वर्षी जे प्रश्नपत्रिकेचे अनालिसिस करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही बघू शकता. मी सांगितल्यानंतर तुम्ही फक्त एकदा पेजवर नजर टाका, जे मी सांगितले त्याच्या बाहेर प्रश्न आला का तुम्ही चेक करा आणि त्या पद्धतीनं तुम्ही रिव्हिजन करू शकता.